मित्रांनो, गणपती आपला आलेला आहे इकडं. दे बाप्पा बोल, द्या दे बाबा बोल, बाबा बोल ना, दे बाप्पा.
मोबाईलला उद्या हात नाही लावायचा, पबजी नाही.
लावीन उद्यापासून मी मोबाईलला आणि अभ्यासाला नाही लावणार.
तर मित्रांनो, चालला होता गणपती बाप्पाला आणायला. इथं बघा ना, मामा खाली ड्राईव्ह करतो इथे. आता इथून जाऊ आम्ही गणपती बाप्पाला घेऊ ना घरी, तर पोहोचू स्पॉटवर.
गाडी इकडे.
तर मित्रांनो, गणपती आपला आलेला आहे इकडं.
पाठ पाठ तू घरी ठेव, त्याला असंच नाही काय प्रॉब्लेम काय काय नाही, पाठवू शकतो दुसरं काय नाही रे शकणार नाही.
नाही, दरवर्षी पाठवून देतो.
थांब जरा.
तर मित्रांनो, आपला गणपती आलेला आहे इकडे ना. आता गणपती नेऊ आपल्या घरी. गणपती बाप्पा
मोरया. चला
वरती लागा.
जाते साईडची आता.
थांब रे, लगेच
नाही, साधा गाडीत बसून निघू इथे. हो, गणपती बाप्पा आपला.
आता आम्ही गणपती घेतले बोल ना.
हा, तर आता घरी जा.
काय जसं आता गणपती
गणपती घेतलेला आहे आपला.
हा.
बघा, मामाने घेतले. कसं वाटतं गणपती घेतले तर?
गणपती बाप्पा
मोरया.
एक दोन तीन चार.
मंगल मूर्ती, गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
तर रस्ता खराब आहे आपला, आपला गाडी हलून चालवा लागेल इकडे. डायरेक्ट भेटू आता घरी गेल्यावर, मस्त आहे की मजात.
Two hours later.
तर मित्रांनो, आता अर्ध्या रस्ता पोहोचलेलो आहे आणि इकडे बघा आमची परी, आमचा नक्ष.
हाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
तेव्हा डोंगर बिंगर मस्त दिसतात व्ह्यूच्या बरोबर.
चिन्या डोंगर आहे बाजूला,
काय झाडी, काय डोंगर, समज कस.
ओके मध्ये
हा,
बाम फॅक्टरी पर्यंत आलो आम्ही.
हा, आता इथं सोनवल्याला पोचू, दिंडीगड.
दिंडीगड.
येवई.
तेव्हा दिंडीगडचा डोंगर दिसतो तुम्हाला, दिसते ना दिंडीगडचा डोंगर, शिवमंदिर. आता तर निघलोय मस्त, गणपती बाप्पाला पण घेतलाय ना, घरी जाऊन आगमन करायचं आहे गणपती बाप्पाचा ना. तिथून आपण अख्खा कंटिन्यू करू पुरे काय गावांचा मंदिर पण दाखवतो तुम्हाला. बघा, चला पुरे भेटू आपण.
दैवत अमुचा विनायका तू, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
मंडप आहे आपली.
बाबू काच काला खोलली ती मन केला.
तर मित्रांनो, बायपासला पोहोचलेलो होता. आता इथून हा
तुम्हाला मोरिया मिसल दाखवतो. तू एकटाच घेऊन सांग.
इथून आपला पाच मीटरचा रस्ता आहे आपल्या घरी जायला.
मोर्या मिसल सांगतो.
हा.
हा भेटते एक एक हॉटेलला माझं काम होतं. दोन तीन पन्नास किलो भेटतो रोजचे.
हाती पण लागले बॅनरवर.
हे बघ केकटस.
नाही, इथं इथं काही कामच नाही, इथे खाली ऑनलाईन काही ना काही सर्च करते. मस्त काही इथून मस्त दिसतंय व्ह्यू, काही तर खास नाही. खाली गाऱ्या आहेत, गाऱ्या आहे इकडं ना. आता इथून निघू आपण घरी मस्त गणपती बाप्पाचं आगमन करायला.
भार्गवीचा पहिलं वर्ष गणपतीचा.
कोण पार?
नाक्यावर गेल्या भेटतो तुम्हाला.
प्रतीक्षा.
आपल्या गावात पोहोचलेलो आपण आता. नाही इथून घरी पोहोचू आता. बघा गणपती बाप्पा, एक दोन तीन चार.
मोरया! गणपतीचा जय जयकार.
तिकडं मस्त गणपती बाप्पा. सगळे तर गणपती बाप्पा आलेले आहेत इकडे ना. पुढे घेऊ मस्त की. मामीला फोन केला पावला बनवायला घरी. मामा गाडी चालवतो इकडं. बघा आता दोन मिनिटांनी घरी पोहोचू. काय घरी पोहोचू मखारात बसताना दाखवतो मला. पोहोचलेलो घरी मामाची.
गणपती बाप्पा मोरया! मंगल.
कोण उतरू इच्छा मोरया. दरवाजा खोला जा ना. थांब थांब एक मिनिट.
अरे येडा आहे का तू? दरवाजा कुठला खोलते?
तर मित्रांनो आलेलो बघा.
तसा नाही, तसा नाही, वरती लाग.
व्हिडिओ करू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती मोरया!
वेदर बघा काय चांगला, किती छान झाले ना. गणपती बाप्पा पण आलेला आहे तिकडे. तर का आपला मखार पण आहे तिथे आतमध्ये, जरा दाखव तुम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया!
मस्त आहे व्ह्यू बघा तिकडे, एकदा व्ह्यू चेक करा, सांगा मला काय.
बस झालो आम्ही.
पैसे मी कलर दे रांगोळ्यांचा.
नको.
पाय नको देऊ.
मित्रांनो, आरती होत चालली आपल्या गणपती बाप्पाची.
अरे पिशवी करायला नाही, आटकोले पिशवी द्यावी आतमध्ये.
थांब थांब राम थांब थांब एक.
एवढीशी काढते पाया करायला. आधी नको काम वरचा काही निघाल. मी पण दिसतो रे.
मा सगळे दिसतात. मस्त आरती होत चालली आपल्या गणपती बाप्पाची. मामीने आरती करीत लावलेलं आहे इथे.
चला पोपट पोपट.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा,
मोरया!
गणपती आला,
खाली नाही ना ठेवायचा.
गणपती बाप्पा.
ए खाली
मोरया.
मग आता आता चावल टाकले, चावल लाल कपडा टाक ना, चावल टाकून ठेव.
यो याला भाऊच ब्लॉगर होता, आता नाही.
विघ्नेश पकडते साईडला थोडा
ब्लॉगर होता, आता नाही.
पकड, पाटाला पकड.
मखार किती छान आहे बटरफ्लायचा.
हा घाई नको करू, घाई नको करू,
Butterfly butterfly
Where are you going?
चालते ते.
out in the garden.
मला थांब, मला थांब, काढू दे बाबा.
तो निघला पण निघला.
ए पोरींद बाजूला
छान बाबा.
Hi Ganpati Bappa.
नाही आपले चिली पिल्ली गँग.
Hi.
Comment करून सांगा गणपती बाप्पा कसा वाटला मला.
बाय, त्या नको लगेच थांब, पहिले चावल टाकून दे लाल
विज्ञाता
यो होता, आता नाही ब्लॉगर.
कपड्यावर. ही पिशवी करते का ए, ओमकार
ते आपला पॉलिथिन काढले गणपती बाप्पा, आता किती छान दिसते बघा.
मागे बघ नीट.
विज्ञातांना मामा जेवण उभा आहे गणपती बाप्पाला. विज्ञाता जास्त काही मुस्कुराहट आहे.
Old blogger.
तर मामा इकडे आहे.
भाई, माझं ब्लॉग पटंग, याचं ब्लॉग कमेंट झाला नाही काय? याच्या बोल, आपल्या तुझा बोल, कोणतं ब्लॉग पटंग बोल बिंदास.
<laughs> बरोबर भाई.
कोणता गावाचं तुझं नाही,
हा
तू बनवीतच नाही मग.
सव्वा पाहिली ना.
आता भेटला ना नाटक मध्ये.
नको नको.
ए परीचा गणपतीचा फोटो नाही रे
हा मखा छान आला
हाय.
बाबा. हे कालवा नाही दास का उतर
बटरफ्लायचा.
ओय माई, साईडला हो माई.
खाली. ओय
बाय निघाल.
बाबू, काय रुमाल त्याला पकड.
इथे गणपती बाप्पाला बसून गणपती बाप्पाचं आगमन करू आपण.
तुला बाप्पा पटते का? तुझा बाप्पा आहे, तुझ्या नवसाच आहे.
काय हो, काय
<laughs>
मग बोल, उद्यापासून अभ्यास करीन.
मोबाईल नाही येशील.
मोबाईल नाही घेणार, पबजी
बोल रे, बोल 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 बोल.
नाही नाही
पब पबजी नाही खेळणार.
नाही नाही नाही.
हा काय डोक्याला काय तुझे?
मोबाईल.
ए, तोंडाला इथे. अरे मेंटल. आता त्याच्यामध्ये त्या कोणाला असं ना
हा कसा बॉय सांग कमेंट करून तुम्हाला. बोलतो मोबाईल हात लावे पण अभ्यासाला हात नाही लावणार, असा मुलगा आहे हा.
गोलीकर.
तेव्हा कोली का धोखा येडकी अडके झटकी हो.
नमस्कार.
ते आपली परी, आपला परी माई बाबा टेंगे टेंगे आपला डिगो.
टेंगे काय हो टेंगे यो. ए रुपाली, सुपारी वगैरे काय?
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन काय घेतलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
दोन मिनिटं थांब बाबू, मधोमध आहे का मग?
गणपती बाप्पाचा मोर पीस पण आहे बघा. आणि आमचे वटाणे फुटाणे.
वटाणे फुटाणे.
ना हा बघा गणपती बाप्पा दुसरा. हा कोणी बनवले?
परीने क्रेडिट जाते परीने.
सेम म्हणलं, सेम गोलीकर सेम.
पापाची परी. <laughs>
बघ त्या मोर पैसे पण कोंबडीचा पैसा द्यावं, टेन्शन नका घेऊ.
उन्नीस बीस का इथं फरक आहे. हा
हे सगळं सेम, फक्त पिसाचे फरक आहे.
उन्नीस बीस का इथं फरक आहे.
रुपाली, रुमाल टाकू आता.
हे विने होले, हे होले.
मामी पप्पा.
मखर कसं वाटलं कमेंट करून सांगा म्हणा कमेंट बॉक्स मध्ये. ना इथे बघ काय तयारी चालू आहे. इथे मशरूमची भाजी बनवून घेतली, मला मस्त मजा येईल खायला. काय बोलता मावशी मंडळी? एक मावशीला पिसा लावले, एक मामीला पीठ या घेतले, नंतर मामीने मोदक घेतले. ना नाही कसं बनवलंय मशरूम. काय बोलता आई, सगळं काय बरं आहे? कसं वाटतं गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे तर?
चांगला आहे.
<laughs> सगळं चांगलं आहे तर बोलता यावी. हा सगळ्यांचं करला ना अजून होता अरू जनायचं ना विनायक मावशी बराबरी करायला लागला जनायला.
गेल्या वर्षी का गेल्या वर्षी आम्ही गेलतो यांनी केलेली आमच्या मामांची तर बनवली.
आता
नाही होता तेव्हा.
मोबाईलला उद्या हात नाही लावायचा, पबजी नाही.
लावीन उद्यापासून हात मी मोबाईलला आणि अभ्यासाला नाही लावणार.
<laughs> ज्योती बी पॅक केलेला आहे, तर फलावेला मांडतील इथे, सर्व काही करतील. आपला दीड दिवस आहे गणपती आहेत खाली.
जानवा आहेत ना, जानवा
ए डिगू मिलो.
जानवा रुपाली पाहिजे.
हा बोल गणपती बाप्पा
जानवा कुठे आहे?
मोरया बोल, मोरया गणपती बाप्पा मोरया बोल,
मोरया.
बोल ना, बोल गणपती बाप्पा मोरया बोल,
ए सांग.
नाही.
बोल ना, देव बाप्पा बोल, देव बाप्पा, देव बाप्पा बोल, दे हा देव बाप्पा बोल,
ए सांग ना.
मस्त इकडे या साईडला बाई.
बाबा बोल ना, देव बाप्पा.
बोल बोल, मी
दे बाप्पा.
<laughs> तर मित्रांनो, सगळं काही मांडलेलं आहे इकडे बघा तुम्ही. कसं वाटतं गणपती कमेंट करून सांगा म्हणा. आपला गणपती बाप्पा कमेंट करून सांगा म्हणा. पहिले सजावट नव्हती, आता सजावट झाली अशीच लगेच. कसं वाटतं मला कमेंट करून सांगा ना. दहा पैकी तुम्ही याला किती रेट देतील मखाराला? बघा, मस्त बटरफ्लायचं गेले, मस्त आहे ना? कमेंट करून सांगा त्याला. गणपती बाप्पा मोरया. जागरण झाले इकडं, सगळे पाहुणे जेल्यान, रात्रीचं वाजल्यान दीर ना. गणपती बाप्पा आपला इकडेच आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं एंड करतो मी. कसं वाटलं कमेंट करून सांगा मला. जागरण आपली झाली आता, साडेतीन वाजल्यान. गणपती बाप्पा आपला इथं. आजचा ब्लॉग खास नाही, उद्या भारी ब्लॉग येईल, उद्या नक्की बघा. आपला लस झोपलेला आहे इकडं.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता.
चला बाय.